श्री गुरुदेव. उद्या दत्त जयंती आणि त्यानिमित्त मी तुम्हाला दत्ताचा स्वरचित पाळणा ऐकवणार आहे. स्वर्ग मृत्यू पाताळ तिन्ही लोकात नारद मुनी भ्रमण करतात. सर्व काही त्यांना असते माहीत, त्यावरी चर्चा होते स्वर्गात. जो बाळा जो जो रे जो. त्यावरी चर्चा होते स्वर्गात, जो बाळा जो जो रे जो. असेच नारद मुनी फिरत फिरत अत्री अनुसयेच्या आले आश्रमात. तिचे पातिव्रत्य जाणून घेत, स्वर्गात देवांना होते सांगत. जो बाळा जो जो रे जो. स्वर्गात देवांना होते सांगत, जो बाळा जो जो रे जो. अनुसया सती आहे ही कोण, म्हणे पतिव्रता आहे महान. आम्हा तिघींहुनी श्रेष्ठ ती कोण, आम्हा कशी याची नाही हो जाण. जो बाळा जो जो रे जो. आम्हा कशी याची नाही हो जाण, जो बाळा जो जो रे जो. सावित्री लक्ष्मी आणि पार्वती बैसल्या रुसुनी देवांवरती. मृत्युलोकी अशी कोणही सती, सांगितले का नाही आजवरती. जो बाळा जो जो रे जो. सांगितले का नाही आजवरती, जो बाळा जो जो रे जो. तिघींनी हट्ट धरिला बाई, जावे तुम्ही मृत्युलोकी लवलाही. अनुसया सती आहे कोणही, सत्वतीचे हरण करून येई. जो बाळा जो जो रे जो. सत्वतीचे हरण करून येई, जो बाळा जो जो रे जो. तिन्ही देवांना पेच पडला, काय करावे अशा घडीला. नारदाने वाद लावला वाढीला, मृत्युलोकी आले त्याच घडीला. जो बाळा जो जो रे जो. मृत्युलोकी आले त्याच घडीला, जो बाळा जो जो रे जो. अतिथी बोले अनुसयेला, वस्त्रविरहित भोजन देई आम्हाला. हवे तर विचारी तुझ्या पतीला, मान्य नसेल तर जाऊ दे आम्हाला. जो बाळा जो जो रे जो. मान्य नसेल तर जाऊ दे आम्हाला, जो बाळा जो जो रे जो.
भुकेले ब्राह्मण आलो तुझ्या द्वारी, आम्हास भोजन देई सत्वरी. सोवळे ओवळे आमचे कडक भारी, देत नसशील तर जातो माघारी, जो बाळा जो जो रे जो. देत नसशील तर जातो माघारी, जो बाळा जो जो रे जो. अनुसया सती पडली पेचात, दोन्ही बाजूंनी धर्म संकट. पती चरणाचे घेऊनी तीर्थ, देवांच्या वरती शिंपडले त्वरित, जो बाळा जो जो रे जो. देवांच्या वरती शिंपडले त्वरित, जो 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 रे जो. ब्रह्मा विष्णू आणि महेश बाळ, आश्रमी घालती रडून गोंधळ. अत्रीची झाली परतीची वेळ, अनुसयेने पाळण्यात घातले बाळ, जो बाळा जो जो रे जो. अनुसयेने पाळण्यात घातले बाळ, जो बाळा जो जो रे जो. स्वामींनी आम्हा आदेश दिला, वर्णन कराव्या दत्ताच्या लीला. पतिव्रतेसाठी अवतार धरिला, अत्री ऋषीचा बाळ तो झाला, जो बाळा जो जो रे जो. अत्री ऋषीचा बाळ तो झाला, जो बाळा जो जो रे जो. अत्री ऋषी अनुसयेच्या घरी, ब्रह्मा विष्णू रुद्र अवतार धरी. दत्त नावाने आले भुवरी, पाळणा गाते जावळे माधुरी, जो बाळा जो जो रे जो. पाळणा गाते जावळे माधुरी, जो बाळा जो जो रे जो. श्री गुरुदेव.